Audio Jungle.
सामाजिक कार्यकर्ते आणि दुर्गम प्रतिष्ठानचे अध्यक्ष नंदकुमार जाधव आणि कुटुंबियांनी यावर्षी घरच्या गणपतीसाठी विष्णू आणि शंकराची हरिहरन बेटावरील भेट हा हलता देखावा साकारला आहे. चातुर्मास म्हणजे सण उत्सवांचा काळ होय. या संपूर्ण काळात विविध सण उत्सव असतात. चातुर्मासातील कार्तिक मासात हर हरेश्वर भेट हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. चातुर्मासात विष्णू शेषावर झोपे जातात तेव्हा त्या काळात विश्वाचा कारभार शंकराकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्याला कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर जातात असे म्हटलं जातं. या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकराची भेट होते. असा हा प्रसंग जाधव यांनी हलत्या देखाव्याच्या माध्यमातून मांडला आहे.
मी नंदकुमार जाधव, आठशे पस्तीस सदाशिवपेठ येथील बिल्डिंगमध्ये राहत असून आम्ही यंदाच्या वर्षी हरिहर हा हलता देखावा सादर केलेला आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान हे विष्णू सर्व शंकराच्या ताब्यात देऊन एक दिवस ते बाहेर गेलेले असतात स्वर्गाच्या साईडला. त्यानंतर खाली आल्यानंतर विष्णूला आणि लक्ष्मी ही हत्ती येत असती आणि पार्वती आणि शंकर हे नंदी येतात आणि लक्ष्मीला दान देतात ते. असा हलता देखावा आम्ही आवर्जून पाहायला यावे. हा सुंदर देखावा सादर केलेला आहे. तरी आपण सर्वांनी हा देखाव्याचा लाभ घ्यावा.